नमस्कार. सत्यजित आणि मीरा बाहेर फिरायला आलेले असतात. त्याच वेळेला सांगलीत परत एकदा देविकाची आई आणि तिचा मुलगा दिसतो. त्यावेळेला सत्यजित हाक मारतो, ए बंटी, अरे कुठे, इकडे कुठे तू? तेव्हा देविकाची आई खूपच घाबरते. देविकाची आई स्वतःशीच म्हणते, खरं तर मला सांगलीत माझ्या गुडघ्यांच्या उपचारासाठी यायचं होतं आणि येऊ की नको, येऊ की नको अशी धाकधूक मनाला लागली होती, कारण इकडे ही लोक मला पाहतील. पण आता मात्र सत्यजित आणि मीराने मला बघितलंय म्हटल्यावरती ते घरी नेण्यासाठी हट्ट करणारच. तेवढ्यात मीरा बंटीजवळ जाते आणि बंटीला म्हणते, बंटी अरे तू इकडे होणार येणार होतास आणि तू तुझ्या मीरा मावशीला सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच मी देविकाची आई बोलते, अगं मीरा काही नाही, अगं माझे गुडघे लय दुखतात आणि म्हणूनच इथे एक चांगला डॉक्टर आहे, त्याला दाखवायला आले होते. तेव्हा सत्यजित बोलतो, अगं जर का तसं होतं मावशी तर तू मला सांगायचं होतंस ना, अगं मी स्वतः तुला आणायला आलो असतो, सोडायला आलो असतो, पण तू मला एक फोन तरी करायचास ना. ते काही नाही, आता तुझ्या गुडघ्यांचे उपचार होण्या होत होईपर्यंत तू आमच्या घरी राहायचं. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, नाही नाही, मी तिथे येऊ शकत नाही, मेहरबानी कर माझ्यावरती सत्यजित. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, का मावशी, तू तुझ्या या मुलाकडे येऊन राहू शकत नाहीस का? मावशी चल, तू आमच्याकडे येऊन राहायचं आहेस. त्याच वेळेला देविकाची आई पटकन बोलून जाते, मी या मुलाकडे येऊन राहू शकते, पण त्या मुलाकडे आली तर माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो आणि तो मी नाही बघू शकत. हे ऐकताच मीरा बोलते, मावशी अहो तुम्ही काय बोललात, तुमचं बोलणंच मला खरं तर पटत नाही, तुम्ही मला नीट सांगाल का? तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, काही नाही. तेव्हा लगेच मीरा देविकाच्या आईचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवते आणि बोलते, आई मावशी तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही आमच्यापासून जर का काही लपवत असाल तर आम्हाला सांगा, वेळ हातातून निघून जाण्याआधी सांगा, जर का तसं केलं तर खूप बरं होईल, नाहीतर खूपच मोठं संकट आपल्यावरती येऊ शकतं. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, मीरा अगं अशी शपथ वगैरे घालू नकोस ग पोरी, खरंच खूप भीती वाटते, असं वाटतं की खूप भयानक सत्य तुझ्या समोर येईल आणि तू कदाचित कदाचित माझ्या माझ्या मुलीला साथ दिली नाहीस तर नको नको. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुमची मुलगी कुठे आहे तुमची मुलगी? तेव्हा देविकाची आई बोलते, तुमच्याच घरात आहे. तेव्हा सत्यजित बोलतो, आमच्या घरात? आमच्या घरात असती तर आम्हाला समजली नसती का? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो देविका आहे का तुमची मुलगी? हे ऐकून देविकाची आई बोलते, हो देविका ही माझीच मुलगी, आणि सांकेतिक भाषेमध्ये सर्व घडलेला प्रकार ती सांगत असते.
तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, खरंच मला कमाल वाटते, स्वतःची आई जिवंत असताना सुद्धा तिला मेलेली सांगताना लाज कशी वाटली नाही? अशी मुलगी असण्यापेक्षा मेलेलीच बरी. मावशी तुम्हाला खरंच वाईट वाटेल, पण तुमच्या मुलीची लायकी नाहीये तुमच्या समोर उभं राहण्याची. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, नाही हो असं नका म्हणू, माझ्या मुलीने खूपच भोग भोगलेत आणि तिच्या आता कुठे वाटेला सुख आलंय, ते सुखाचा तिला उपभोग घेऊ देत, मला तिथे नाही यायचं. तेव्हा सत्यजित बोलतो, आता काही झालं मावशी तरी तुम्ही तिथे यायचं, तुम्ही तिथं राहायचं. अहो तुमच्या हक्काच्या लेकीचं घर आहे ते, तुम्ही तिथं नाही राहणार तर कुठे राहणार? चला मावशी. तेव्हा लगेच बंटी बोलतो, आजी आपण जाऊया ना ग मीरा मावशीकडे, मीरा मावशी नेते ना ग आपल्याला, आपण जाऊया ना. तेव्हा मात्र मीरा बोलते, हो हो बंटी, तुला मी माझ्याच घरी नेणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्यजित मोठमोठ्यानी देविका अगं देविका कोण आलंय बघ. तेव्हा देविका पंकजला बोलते, याला काय झालं, हा सारखा का हाका मारत असतो, खरोखर गावगुंडच आहे. तेव्हा पंकज बोलतो, पण तुझ्या नावाने का ओरडतोय? तेव्हा लगेच देविका बोलते, मला सुद्धा कळत नाही. आणि देविका लगेच बाहेर आलेली असते आणि सत्यजितला काही बोलणार तेवढ्यात मात्र तिचं लक्ष स्वतःच्या आईकडे आणि बंटीकडे जातं. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. त्याच वेळेला मीरा देविकाला बोलते, देविका अगं आपल्या इथे या मावशी आल्यात, त्यांचा पाहुणचार नीट व्हायला पाहिजे. जोपर्यंत त्यांचा पाहुणचार नीट होत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही, चल आपण कामाला लागूया. तेव्हा सत्यजित मीराचा हात धरतो आणि मीराला बोलतो, धूमकेतू अगं तू का करतेस पाहुणचार, तुला करायची गरज नाही, अगं देविका करेल की पाहुणचार. आणि तसंही धूमकेतू तू अजिबात काळजी करू नकोस, तसंही देविकाचीच माणसं आहेत की हे. हे ऐकून मात्र देविका खूपच घाबरते. देविका म्हणते, सत्यजित तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी समजतंय का? अरे जरा विचार करून बोलत जा ना, मला खरंच तुझं हे वागणंच पटलेलं नाही सत्यजित. असं बोलून तुला काय मिळतं देव जाणे. प्रत्येक वेळेला तू माझा अपमान करतोस, पण आता नाही हा, आता मात्र शांत बस, नाहीतर उगाचच आपल्यात भांडणं होतील. तेव्हा सत्यजित पुढे होतो आणि तो देविकाच्या कानाजवळ जातो आणि देविकाला म्हणतो, काय आहे ना देविका, मी खरं तेच सांगतोय, आता तुलाच पाहुणचार करावा लागेल, कारण स्वतःच्या आईचा पाहुणचार कोण करणार? बघ विचार कर, तुला जर का धूमकेतूनी पाहुणचार करावा असं वाटत असेल ना तर मग मला तुझा भूतकाळ सर्वांना सांगावाच लागणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो आणि देविका अजिबात तोंडातून शब्द काढत नाही. देविका गप्प असते, देविका काहीच बोलत नसते. हे बघून सत्यजितला खूपच आनंद होतो आणि सत्यजित बोलतो, असंच असंच गप्प राहायचं माझ्यासमोर. एक गोष्ट लक्षात ठेव, मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण माझ्या धूमकेतूचा फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा नाहीस. अगं तुझ्यासारख्या मुलीची मला लाज वाटते, लाज. स्वतःची आई, स्वतःचा मुलगा असताना सुद्धा तू सगळ्यांना अंधारात ठेवलेस. खरंच कमाल आहे तुझी. का असं वागलीस तू? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र चांगलीच बोलती देविकाची बंद झालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देविका खूपच चिडलेली असते. देविका स्वतःशीच म्हणत असते, बस झालं, मला तुझं आता काहीच आवडत नाही, तुझं बोलणंच पटत नाही, तू असं का वागतोस तेच मला कळत नाही. आता बस झालं, मला काही करून लवकरात लवकर तुला एक गोष्ट द्यायची आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तू आता जे काही केलंयस ना सत्यजित, त्यासाठी मी तुझी चांगलीच धिंड काढणार. तेव्हा मीरा तिथे येते आणि मीरा देविकाला बोलते, जो आता विचार करतेस ना तो करू नकोस, कारण यांच्याबद्दल काही वाईट साईड विचार केलास तर त्यांची ही बायको तुला चांगलीच पुरून उरेल. आता मात्र बस, आता खूप झालं, आता उठ आणि देविका लवकरात लवकर कामाला लाग, कारण तुझ्यासाठी हेच योग्य आहे. कारण तुला आता यांच्या तालावरती नाचावंच लागेल, नाहीतर माणूस किती विचित्र आहे तुला तर माहितीच आहे, तो काही करू शकतो. अगं माझ्या मनात कितीही असलं ना, तुझं हे सत्य सर्वांना नाही सांगायचं तरी सुद्धा ते मात्र एका झटक्यात बोलून जाऊ शकतात, एवढं लक्षात ठेव. आणि जर का तुझं सत्य सर्वांसमोर आलं तर मात्र तुझी वाट लागली, तर मात्र तू काहीच करू शकणार नाहीस. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा प्लीज मेहरबानी कर, पण माझं हे सत्य कोणासमोरही आणू नकोस. जर का तसं काही केलंस तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, या गोष्टीचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, लवकरात लवकर स्वतःला सावर, नाहीतर सगळं काही हातातून निसटल्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजितने देविकाला ब्लॅकमेल करण्यापेक्षा सर्व सत्य घरच्यांना सांगावं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.